कागल तालुक्यातील कसबा सांगाव येथील शीला कानडे यांच्या माळभाग कसबा सांगाव येथे भाड्याने दिलेल्या खोलीत मटका सुरू असल्याची माहिती कागल पोलिसांना मिळाली. त्यानुसार कागल पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकला असता मटका एजंट सिकंदर भीमराव कांबळे, वय सत्तर, राहणार मेन रोड, राजीव गांधीनगर, माळभाग, कसबा सांगाव, तालुका कागल, तर मटका जुगार खेळणारा देवस्कर मीरा कांबळे, वय पासष्ट, बेगर वसाहत, सांगाव, तालुका कागल या दोघांसाठी अटक केली असून बुकी मालक सतीश भिंगारडे, राहणार कसबा सांगाव, फरार आहे. या कारवाईत सतराशे पाच रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. यामध्ये पंधराशे रुपयाच्या, पाचशे रुपये, शंभर रुपये, पन्नास व दहा रुपयाच्या नोटा, छापील मुंबई लिहिलेल्या स्लिप बुक, बॉलपेन आणि दोनशे रुपये असा सतराशे पाच रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल भाट करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.